आज आम्ही कुमशेत या ठिकाणी आलेलो आहे. जी परवाच्या दिवशी जी घटना घडली, एक लहान लेकरू आमच्या ठाकर समाजाचं खरं तर बिबट्याने उचलून नेलं. प्रचंड दुःख परिवाराला आहे, समाजाला देखील आहे. ते दुःखाला पारावारा नाही. परंतु हा जो प्रकार संबंध तालुक्यामध्ये घडतोय, गेल्या कित्येक दिवसापासून अनेक बळी बिबट्यांनी खरं तर घेतलेले आहेत. याच्यावरती ठोस उपाययोजना होण्याकरता तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, इतर लोकप्रतिनिधी असतील, त्यांना हात जोडून विनंती. नवे नवे तर आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना देखील विनंती आहे, फॉरेस्ट विभागाचे जे अधिकारी आहेत. आज आम्ही इथं परिस्थिती बघितली, ज्या काही मानव वस्त्या आहेत त्या ठिकाणी कुठलीही उपाययोजना नाही. जर तालुका हा बिबट्यासाठी हॉट हॉटस्पॉट ठरलेला आहे, प्रचंड या ठिकाणी बिबट्याची संख्या जास्त वाढलेली आहे, तर त्या प्रमाणामध्ये ह्या उपाययोजना आमच्या वस्त्यांमध्ये नाही. आणि शिवाय त्या बिबट्याला माणूस काही करू शकत नाही. जर माणसाने उद्या त्या बिबट्यावरती प्रति हल्ला केला तर त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल होतील. ही गंभीर बाब आहे. मी प्रशासनाला या माध्यमातून विनंती करणार आहे की गेल्या एक वर्षापूर्वी कलेक्टर महोदयांच्या दालनात मिटिंग झाली, उपाययोजना ठरल्या, पण त्या काही अद्याप झाल्या नाही. गावागावामध्ये आज या ठिकाणी जे काही हॉटस्पॉट आहेत, जी काही घरं आहेत, त्या ठिकाणी आपण सांगितलं होतं की सौर कंपाऊंड आपण देणार, त्या ठिकाणी सोलर लावणार, त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावणार. ही कुठल्याही प्रकारची उपाययोजना झाली किंबहुना दिवसा लाईट आपण थ्री फेज देणार होतो, परंतु ते झालं नाही. जुन्नर तालुक्यामध्ये शेतीप्रधान तालुका आहे, शेतीवर उपजीविका ठरलेली. मग आपण हे किती बळी दिल्यानंतर आपण जागी होणार आहे? आपण सांगतो की आपण त्या ठिकाणी शेड्यूल वन शेड्यूल टू मध्ये बिबटे आणायची, आपण तो कधी आणणार आहे? बऱ्याच वेळेला मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडून सारखं इंटरनॅशनल दबाव आहे, मग तो दबाव जर इंटरनॅशनल असला, पेटाचा दबाव असला, तर या ठिकाणी आमची मा मानव सुरक्षित आहेत का? आणि जर फॉरेस्टची इतकी लँड आहे, फॉरेस्टमध्ये अधिकाऱ्यांना विनंती आहे का बिबट्यांची व्यवस्था फॉरेस्टमध्ये करा. मानवी वस्तीमध्ये येऊन जर बिबट्या हल्ला करायला लागला, आता आम्ही इथं दिवसा बघितलं, दिवसा तरस गेलेले. इथं शेतकरी मित्र सांगतात की दिवसा आपल्याला बिबट्या दिसतोय, मग हा काय प्रकार आहे? जर याच्यावरती नसबंदीचा प्रस्ताव किंबहुना काय जे काय करायचे ते लवकरात लवकर करा. आम्हाला पुन्हा असा बळी गेलेला अजिबात चालणार नाही. तालुक्याचे आमदार असतील किंबहुना खासदार असतील, हात जोडून विनंती आहे दादांनो, आपण हा विषय सिरियस गंभीर्याने घ्या आणि याच्यावरती तात्काळ उपाययोजना करा. आम्ही लवकरच उपवन संरक्षक असतील किंबहुना तालुक्यातले आर एफ ओ असतील यांना भेटून सांगणार आहे. किंबहुना इथल्या सरपंच महोदयांना देखील विनंती केली की आपण मागणी करा आणि जी काही लोकवस्तीमधली जी घरं बा बाजूला आहे, जी ऊसाच्या कडेला आहेत, तिथं किंबहुना हायमॅक्स लावा. आपण पाहतो की रस्त्याच्या कडेला आज आपण मोठमोठ्या लाईटी लावलेल्या आहेत, शहरामध्ये सोलर हायमॅक्स लावलेले आहेत. पण मग जिथं आदिवासी समाज राहतोय, जिथं गोरगरीब लोक राहतात, आदिवासीच नाही तर इतर समाजसुद्धा जो राहतोय त्या समाजाच्या घराजवळ जर सोलर हायमॅक्स लावला, तिथं ट्रॅप कॅमेरे लावले, अलाराम लावला, जर तुम्ही समजा असे नरभक्षक जे काही बिबटे आहेत त्यांचं जर आपण ट्रॅप कॅमेऱ्याने शोध घेतला, ड्रोन कॅमेऱ्याने शोध घेतला आणि त्याच्यावर लवकर उपाययोजना केली. तात्काळ आपण सांगितलं होतं की त्या त्या ठिकाणच्या वन व्यवस्थापन समिती ऍक्टिव्ह करणार. आता हे सगळे तरुण आमच्या बरोबर उभे आहेत, यांना जर उद्या रात्रीची गस्त घालायला सांगितली, उपाययोजना करायला सांगितली, ते करतील ना. पण जर हा अवेअरनेस लवकरात लवकर झाला नाही आणि यदा कदाचित दुसरा बळी जाण्याची जर प्रशासन वाट पाहत जर असेल तर प्रशासनाला हे महागात पडेल. म्हणून हात जोडून विनंती आहे की आपण याच्यावरती तात्काळ गांभीर्याने लक्षपूर्वक विचारविनिमय करा. तात्काळ बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, परंतु आज जे हल्ले बिबट्या करत आहे हे हल्ले वारंवार होत आहेत, त्याच्यासाठी उपाययोजना प्रभावी करावी ही विनंती या माध्यमातून आहे.
आपल्या कुमशेत या ठिकाणी आदिवासी वस्तीवरती सिद्धार्थ केदार हा मुलगा खरं तर बिबट्याने उचलून नेला आणि अशी वाईट दुर्घटना या कुटुंबामध्ये झाली. या कुटुंबाला भेट देण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व मंडळी येत असताना ज्या ज्या ठिकाणी पिंजरे लावलेत ते पिंजऱ्यांची सुद्धा आम्ही पाहणी केली. हा पहा, या ठिकाणी हा पिंजरा आहे त्या बाजूला, याच्यामध्ये अतिशय दुर्गंधी येते त्या पिंजऱ्यामध्ये. त्याची साफसफाई केली नाही तर तो वाघ बिबट्या सुद्धा आतमध्ये प्रवेश करणार नाही अशी अवस्था आहे. खरं तर या वस्त्यांवरती गेल्या अनेक दिवसापासून लाईटची व्यवस्था नाही. काल घटना झाल्यानंतर एक दोन त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था केली, परंतु हायमॅक्स दिवे जे सोलरवरती चालतात ते मोठे मोठे हायमॅक्स खरं तर लाईट त्या ठिकाणी या वाड्या वस्तीवरती लावली पाहिजे. या परिसरामध्ये फक्त आदिवासी ठाकर समाज राहतो किंवा इतर इतरही सर्व सर्व समाज राहतात, प्रत्येकाची तीच वाईट अवस्था आहे. आणि म्हणून शासन स्तरावरून याच्यावरती खरं तर ठोस निर्णय घेतले पाहिजेत. आत्ताच आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांशी चर्चा केली, फोनवरती त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. कालच आजी माजी आमदार साहेबांची पण बैठक झाली. तर या सर्व बाबीचा खरं तर वन विभाग, फॉरेस्ट विभागाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल यांच्या मार्फत या खरं तर या बिबट्यावरती ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. तत्पूर्वी शासन स्तरावरती जे पुढं काय होईल त्याचा लोकप्रतिनिधी गांभीर्याने दखल घेतील, परंतु फॉरेस्ट विभागाने तात्काळ ज्या ज्या वाड्या वस्ती आहेत त्या ठिकाणी सोलर लाईटची व्यवस्था तात्काळ केली पाहिजे. त्यानंतर विविध क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी जास्त ऊसाचं शेती आहे, दाट जंगल आहे, त्या ठिकाणी कॅमेरे बसवले पाहिजेत. ज्या ज्या ठिकाणी लोकांना आढळून येतात की बाबा या ठिकाणी बिबटे आहेत, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन कशा पद्धतीनं या बिबट्याचं आपल्याला संरक्षण करता येईल आणि आज जी घटना झाली ती भविष्यामध्ये घडू नये यासाठी मा तात्काळ त्यांनी दखल घेतली पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील यांना कळकळीची विनंती आहे की आपण तात्काळ याच्या उपाययोजना करा, अशा प्रकारची आमची सर्व बांधवांची विनंती आहे.